नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 1 डिसेंबर 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांची दर उच्चांकी काय पाहायला मिळते, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. तर चला तर पाहू की आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का बघूया. या ठिकाणी आपण पाहू शकता आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक साधारणतः 28 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता काही गाड्यांची आवक जी आहे ते निम्मी खाली झालेली पाहायला मिळते, तर काही गाड्या ज्या आहेत ते पूर्णपणे भरलेल्या पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला बटाट्यांचे वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आग्रा बटाट्यांच्यासाठी हलक्या क्वालिटीमध्ये बटाट्यांसाठी साधारणतः 17 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता या बटाट्यासाठी 17 रुपये दर पाहायला होते. तर कोमा आलेले बटाटे पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता हलक्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतो. तर कोमा आल्यामुळे दर जे आहे ते या बटाट्यासाठी 17 रुपयापर्यंत आज या ठिकाणी बटाट्यांचा दर पाहायला होतो. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता साधारणतः या बटाट्यासाठी 23 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या बटाट्यासाठी साधारणतः 23 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. क्वालिटीबरोबर वेगवेगळे दर जे आहे ते आपल्याला बटाट्यांसाठी पाहायला मिळतात. तर आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक जी आहे ते साधारणतः काही गाड्या जे आहे ते पूर्णपणे आपल्याला भरलेल्या पाहायला मिळतात, तर काही गाड्यांची आवक जी आहे ते निम्म्या खाली झालेले पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर या बटाट्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत दर आज पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता तळेगाव बटाट्याची नवीन आवक जी आहे ते मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर दिवसेंदिवस आवक जी आहे ते वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बटाट्यांसाठी कमी झालेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर तळेगाव बटाट्यासाठी दर जे आहे ते आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला बटाट्यांच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता इंदूर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 22 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता बटाट्यांचे इंदूर बटाट्यासाठी साधारणतः हलक्या क्वालिटीमध्ये 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 38 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज इंदूर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता, आवक जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 38 रुपयापर्यंत पाहायला मिळते.